ओम साईराम. मी आज चॅरिटी कमिशनर अ, यांनी नऊ नाण्यांच्या, खऱ्या नऊ नाण्यांच्या दिलेल्या निकालाबाबत आज मी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये मी अनवधाने मला नऊ नाण्यांचा डीएनए म्हणायचं होतं, परंतु त्या पत्रकार परिषदेमध्ये नाणे साईबाबा, नाणे साईबाबा असे बऱ्याच वेळेस पर- काही पत्रकारांनी विचारल्यामुळे ते अनवधाने माझ्या तोंडातून साईबाबांचा डीएनए दाखवावा असं वाक्य बोललं गेलं. त्यामुळे साई भक्तांच्या भावना दुखावल्या असतील, ग्रामस्थांच्या भावना दुखावल्या असतील, तर ह्या भावना दुखावण्याचा माझा कोणताही उद्देश नव्हता. हे साईबाबा हे आमचं दैवत आहे. साईबाबा सोडून आम्ही म्हणजे सर साईबाबांची पूजा करत असतो घरी, तर ह्या माझ्या कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा काही गैरप्रकार असा काही नव्हता. तरी या भावना दुखावल्या असतील तरी मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि हे चॅरिटी कमिशनरने दिलेला निकाल जो खरं नवनाणे आहे याच्याकडे सर्वांनी पाहावे, हीच माझी एक सर्वांना नम्र विनंती आहे.